जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण हरी जय कृष्ण हरी. निज रे बाळा बोहऱ्या पालकावरी, निज रे बाळा बोहऱ्या पालकावरी. वसुदेव देवकी वसुदेव देवकी देव पुण्यच्या राशी, देव पुण्यच्या राशी. श्रीकृष्ण जन्मले श्रावण माशी, श्रीकृष्ण जन्मले श्रावण माशी. श्रावण माशीचा श्रावण माशीचा म्हणती गोविंद म्हणती गोविंद. हर्षे उल्हासे गवळी करीती बारस, हर्षे उल्हासे गवळी करीती बारस. जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण हरी जय कृष्ण हरी. निज रे बाळा बोहऱ्या पालकावरी, निज रे बाळा बोहऱ्या पालकावरी. सरिकी बिंदल्या सरिकी बिंदल्या वाक्या शोभती वाक्या शोभती. पिंपळपणाला राधा रत्न खचिती, पिंपळपणाला राधा रत्न खचिती. जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण हरी जय कृष्ण हरी. निज रे बाळा बोहऱ्या पालकावरी, निज रे बाळा बोहऱ्या पालकावरी. वाजंत्री वाजती वाजंत्री वाजती ताने खेळती ताने खेळती. दृष्ट ग झाली बाई कोण्या पाप्याची, उतरली चंद्रप्रभा मुखी चंद्राची. जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण हरी जय कृष्ण हरी. निज रे बाळा बोहऱ्या पालकावरी, निज रे बाळा बोहऱ्या पालकावरी. आला ओ गेल्याचा आला ओ गेल्याचा बागुल बुवा, निज लागे बाई माझ्या पालकी रावा, निज लागे बाई माझा पालकी रावा. जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण हरी जय कृष्ण हरी निज रे बाळा भोवर्या पालकावरी निज रे बाळा भोवर्या पालकावरी.